ज्या वेळेला मीरा भाईंदर मधला प्रसंग घडला त्यावेळेला मी एक ट्विट केलं होतं आणि सांगितलं होतं, बेपारी आहात बेपार करा, आमचे बाप बनायचा प्रयत्न करू नका, महाराष्ट्रामध्ये मराठीचा अपमान करण्याचा प्रयत्न केला तर कानाखालीच बसेल. मला असं वाटतं जो संदेश आपल्याला द्यायचा होता, इथे येऊन दादागिरी नाही करायची 2000 मैलावरनं येऊन. हा महाराष्ट्र आहे, इथे काय होणार आणि काय नाही होणार हे आम्ही ठरवणार, आमचा मराठी माणूस ठरवणार. इथे वेळ धंदा करायला आलायत ना, गपचूप धंदा करा, इथल्या राजकारणात ट्यावट्याव करू नका.
सुरेश सुरेश
नरेश नरेशनी नाही शिकवायचं आम्हाला. नरेश चड्डीत राहायचं. ज्यांना श म्हणता येत नाही त्यांनी आम्हाला शिकवायचं.
महाराष्ट्रात माज मराठीचा
आणि आम्हाला मराठी असल्याचा नुसता गर्व नाही, आम्हाला मान आहे. आणि आज आम्ही आमच्या एकजुटीने मराठी माणसाने त्याचा माज दाखवलाय. इथे येऊन माज नाही करायचा, इथे माज आमचाच करणार. त्यामुळे बाकी सगळ्यांनी चड्डीत राहायचं हा संदेश आपण सगळ्यांनी मिळून एकत्र दिलेला आहे. आता थोड्याच वेळात तिथे अविनाश जाधव यांचं आगमन होत आहे. काय चूक केलेली आमच्या अविनाशने? मोर्चा काढणार, त्यांना मोर्चा काढायला दिला दिला. सगळे गुजराती व्यापारी एकत्र आले आले, त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे लोक होते होते. आणि मग तर हे सगळं होतं, त्यांना मोर्चा काढायला दिला. बरं, त्यांना काय म्हणाले मुख्यमंत्री की आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. अरे आम्ही कुठे बोललेलो आमच्यावर करू नका, आमच्यावर पण करा. अस्वलाला एक केस अंगावर आला काय, अंगावर केला काय? त्यामुळे मराठी माणसाच्या नादाला लागायचं नाही. जर मराठी माणूस चिडला तर काय होतं, त्याचं कसं रौद्र रूप होतं हे सरकारने आज मीरा भाईंदरमध्ये बघितलंय. आणि म्हणून मनापासून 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 इथे जमलेल्या तमाम मराठी लोकांचं मनापासून अभिनंदन करतो.
अशी जर एकजूट सोडली, अशी जर एकजूट आपण सगळ्यांनी ठेवली तर कुठलाही नरेश आपल्या चड्डीच्या बाहेर येणार नाही. ही अशी एकजूट ठेवणार आहात तुम्ही सगळेजण? आणि मला खास करून आमच्या मुस्लिम बांधवांचं पण अभिनंदन करायचं. आज मोर्चात तेही सहभागी झाले. काही लोक विचारत होते, मुस्लिम लोक मराठी बोलत नाहीत, मग तिकडे का नाही जात तुम्ही? आज मुस्लिम बांधवांनी या मोर्चामध्ये येऊन सांगितलं की हो, आम्ही इथले मराठीच आहोत. हेही त्यांना उत्तर मिळालेलं आहे, त्यामुळे त्यांचंही अभिनंदन करतो. ख्रिश्चन समाज, सगळ्या समाजातले लोक आलेले, कारण त्यांनी काय सांगितलं, आम्ही सगळेजण फक्त आणि फक्त मराठी आहोत. आणि आम्हाला काय सांगतात, नाही तुम्ही हिंदू नाही, हिंदूंना मारताय. हो, आम्ही हिंदू आहोत, पण हिंदी नाही. आम्ही हिंदू पण आहोत आणि मराठी पण आहोत. 1947 या भारताला स्वातंत्र्य मिळालं, मिळालं की नाही? तेव्हापासून आपण सगळेजण भारतीय आहोत, पण मराठी भाषा ही 6व्या शतकापासून आहे. म्हणजे आपण मराठी कधीपासून आहोत? 6व्या शतकापासून आहोत. आज जेव्हा परकीय आक्रमण होतो, भारतीय म्हणून आपण जातो अंगावर, पण जेव्हा मराठी म्हणून आमच्या अंगावर येऊ तेव्हा तुम्हाला आम्ही सोडणार नाही, त्यांनी लक्षात ठेवावं. अविनाश जाधवांच्या आगमनाला एक जोरदार टाळ्या.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मराठी. मी गोवर्धन देशमुख, मराठी एकीकरण समितीचा अध्यक्ष, आपल्याशी संवाद साधतोय. याचं कारण असं आहे की आज आनंद झालाय, प्रचंड आनंद आहे. आज एक या मीरा भाईंदर शहरामध्ये मराठी माणसाचा भव्य असा मोर्चा निघालेला आहे आणि मराठी माणसाची ही एकजूट आपल्याला दाखवायची होती. या मीरा भाईंदर शहरामध्ये काही परप्रांतीयांनी मराठी माणसाविरोधात मोर्चे काढले आणि एक राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मारहाण जी केली होती त्याविरोधात गुन्हा नोंद होऊन देखील ताकद दाखवण्यासाठी मोर्चा काढला होता. मग याला कोणीच उत्तर देत नव्हतं. या घटनेला कोणी उत्तर न दिल्यामुळे मराठी एकीकरण समितीने माननीय उपायुक्तांची भेट घेण्याचं ठरवलं. सर्व पक्षांची बैठक बोलवली, सर्व पक्षांना एकत्र केलं. त्याच्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, RPI, Bahujan Vikas Aghadi, अनेक सामाजिक कार्यकर्ते, मराठी माणसं हे एकवटले आणि एक साधं निवेदन दिला. जवळपास 1000-1500 लोक आम्ही त्या ठिकाणी जमलो आणि त्यानंतर त्या ठिकाणी घोषित झालं की आंदोलन एक हे झालं पाहिजे आणि पुन्हा एक आंदोलन एका पक्षाचं नसावं, जेणेकरून आपली मराठी ताकद विखुरली जाईल. आणि मग ठरवण्यात आलं की मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आपण हे आंदोलन सर्व पक्षीय संस्था एकत्र मिळून जे केलं तर ही मराठी एकजूट अजून मजबूत दिसेल आणि बहुसंख्येने दिसेल. त्यामुळे फक्त एक पक्षाचा मोर्चा न ठेवता सर्व पक्षाचा असला पाहिजे असं एकमत झालं. आणि त्या ठिकाणी बैठकीमध्ये सर्व पक्षातील मराठी माणसांना आमंत्रण देण्याचं ठरलं. तो कोणत्याही पक्षाचा असेल, त्याने त्याचा झेंडा, त्याचा पक्ष, राजकीय नेता हे सर्व नावं आणि त्याच्या गळ्यातली मफलर हे घरी ठेवायचं आणि मोर्चामध्ये फक्त मराठी म्हणून सामील व्हायचं असं ठरलं गेलं. आणि मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून माननीय उपायुक्तांना निवेदन देऊन त्या निवेदनाच्या आधारे आपण हा आजचा मोर्चा यशस्वी केलेला आहे. अनेक अडचणीला आपल्याला सर्वांना सामोरे जावं लागलेलं आहे. या मोर्चामध्ये माझे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सहकारी यांच्यावर धरपकडीचे प्रकार झाले, त्यांना नोटीस दिल्या गेल्या. शिवसेनेच्या माझ्या सहकाऱ्यांना अनेक नोटीस धाडल्या गेल्या, त्यांना त्यांची धरपकड झाली. काँग्रेसचे माझे काही सहकारी मराठी बांधव त्यांच्यावरती धरपकडचे प्रकार झाले, त्यांना नोटीस दिल्या गेल्या. राष्ट्रवादीचे माझे सहकारी अनेक आहेत, त्यांना धरपकड झाली. आणि अनेक माझे सहकारी, मराठी सहकारी म्हणजे सामान्य माणसालाही देखील पोलिसांनी धरपकड केली, नोटिसा दिल्या. आणि अशा सगळ्या गुंत्यातून हा मोर्चा मराठी माणसाचा यशस्वी झाला. या मोर्चामध्ये कोणीही पक्ष पाहिला नाही, झेंडा पाहिला नाही. कारण तुम्ही जर मोर्चाचे फोटो पाहिले, व्हिडिओ पाहिले असेल, आता काय होतंय की अनेकांना वाटतं की कुठल्या तरी एखाद्या पक्षाचा हा मोर्चा आहे. एखाद्या पक्षाचा मोर्चा असता तर आपण त्या मोर्चामध्ये झेंडा पाहिला असता, गळ्यामध्ये मफलर पाहिली असती. परंतु तसं काही नाही. आम्ही तो एक नियम बनवला होता की या नियमानुसारच आपल्याला हा मोर्चा काढायचा आहे. फक्त छत्रपती शिवरायांचा झेंडा असला पाहिजे, भगवा, आणि तोंडामध्ये फक्त मराठी ही जय घोषणा असली पाहिजे. असं हे स्वरूप आम्ही आंदोलनाला दिलं आणि त्या हाकेला साथ देऊन सर्व मराठी माणसं एकवटले. याचा मराठी एकीकरण समितीचा अध्यक्ष म्हणून मला प्रचंड आदर आहे. आणि सर्वांना मी आमंत्रित केलं होतं, माननीय मंत्री महोदय यांना आमंत्रित केलं, ते मराठी आहेत, त्यांनी काही चुका केल्या असतील भूतकाळामध्ये, ते त्यांचं आपण आपसामध्ये कसं असतं, आपसामधले भांडणं ही घरात सोडवले जातात, पण जेव्हा आपण रस्त्यावरती बाहेर पडलो त्या ठिकाणी आपण मराठी म्हणूनच एकवटलं पाहिजे. आणि हा या ठिकाणचा एक आपल्याला प्रचंड मोठा मोर्चा आपण करू शकलो. या पुढे देखील आपण सर्वांनी मिळून असेच मोर्चे किंवा एकत्र येऊन या परप्रांतीयांची जी कुरघोडी करण्याचा प्रकार महाराष्ट्रामध्ये होतोय तो हाणून पाडला पाहिजे. सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. आपण बहुसंख्येने या शहरामध्ये एकत्र जमलात. आपल्याला जो त्रास झाला, परंतु आपला जो त्रास आहे हा आपल्या पुढच्या पिढीसाठी आहे, आपल्या राज्यासाठी आहे, आपल्या शहरासाठी आहे. काही लोकांना असं वाटतं की हे मीरा भाईंदर शहर मराठी माणसाचं नाही आहे. त्यांना हे दाखवून देणं गरजेचं होतं की आम्ही पक्ष बाजूला ठेवून एकत्र आलो नंतर तुमच्यावरती भारी पडू शकतो आणि आज आपण ते करून दाखवलेलं आहे. म्हणून पुढे प्रत्येक वेळी पक्ष, जात, मतभेद न बघता मराठी म्हणून आपण एकत्र आलं पाहिजे आणि एकीकरण, एकजूट ही टिकवली पाहिजे. जय महाराष्ट्र, जय मराठी. नमस्कार.